शिधापत्रिका धारकांकरिता गुड न्यूज आहे. तुमच्याकडेही जर शिधापत्रिका असेल म्हणजेच राशन कार्ड असेल तर तुमच्याकरिता अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. तुमच्याकडे जर शिधापत्रिका आहे म्हणजेच राशन कार्ड आहे आणि ते अपडेट आहे, सुरू आहे, त्यावर नोंदविलेल्या सर्व सदस्यांची नावे अपडेट केलेली आहे म्हणजेच के वाय सी झालेली आहे, तर तुमच्याकरिता अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी आलेली आहे. केंद्र सरकारने अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी राशन कार्ड धारकांकरिता केलेला आहे. प्रत्येक अपडेट असलेल्या शिधापत्रिकेवर प्रति सदस्य पंधरा किलो धान्य फ्रीमध्ये सरकारतर्फे शिधापत्रिका धारकांना वितरित केले जात आहे. तर केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाची सविस्तर माहिती पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या येणाऱ्या नवनवीन योजनांविषयीची नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. शिधापत्रिका धारकांना खुशखबर, संभाव्य आपत्तीजनक परिस्थितीत नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी शासनाने जून महिन्यात एकाच वेळी पुढील जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे रेशन देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यानुसार तालुक्यातील सर्व शिधापत्रिका धारकांना तीस जूनपर्यंत तीन महिन्याचे रास्त भाव दुकानातून धान्याचे वाटप करण्यात येत आहे. तर पहा, संभाव्य आपत्तीजनक परिस्थितीत म्हणजे नेमकंच पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये नागरिकांना, शिधापत्रिका धारकांना रेशन धान्य आणण्यामध्ये त्रास होऊ नये याकरिता सरकारने याच महिन्यात म्हणजेच जून महिन्यात एकाच वेळी जून, जुलै आणि ऑगस्ट असे तीन महिन्याचे रेशन धान्य देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून सर्व तालुक्यातील शिधापत्रिका धारकांना तीस जूनपर्यंत एकाच वेळी एकखट्ट्या तीन महिन्याचे राशन धान्य वाटप करण्यात येत आहे. यावर्षी अवकाळी पावसाने सर्वत्र धुमाकूळ घातला आहे. हा पाऊस महिनाभर अधूनमधून सुरूच होता. तसेच मोसमी पाऊस सुरू झाला आहे. या पावसानेही दमदार सुरुवात केली. जिल्ह्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, अजूनही पाऊस सुरूच आहे. तर पहा, यावर्षी जून महिना सुरू व्हायच्या आधी अवकाळी पावसाने सर्वत्र धुमाकूळ घातलेला होता. हा पाऊस कमी जास्त अधूनमधून येत होता आणि तसेच जून महिन्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि जून महिन्याच्या सुरुवातीलाच अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि अजूनही पाऊस सुरूच आहे. दरम्यान पावसामुळे रेशनचे धान्य मिळण्यात लाभार्थ्यांना कुठलीही अडचण येऊ नये या उद्देशाने अन्न नागरी व पुरवठा विभागाकडून जून ते ऑगस्ट या तीन महिन्यासाठी एकदाच रेशन देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील लाभार्थ्यांना पुढील दोन महिने पावसा पाण्यात भिजत रेशन घेण्यासाठी तासनतास रांगेत उभे राहावे लागणार नाही. तर पहा, रेशन कार्ड धारकांना पावसाळ्यामध्ये रेशन धान्य मिळण्याकरिता कुठलीही अडचण येऊ नये या उद्देशाने अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून जून ते ऑगस्ट या तीन महिन्यासाठी एकदाच राशन एकाच वेळी एकत्र देण्याचा निर्णय सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. आणि सरकारच्या या निर्णयामुळे शिधापत्रिका धारकांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. म्हणजेच पावसा पाण्यामध्ये त्यांना रेशन धान्य आणण्याकरिता दर महिन्याला रास्तभाव दुकानावर जावे लागणार नाही. जून, जुलै आणि ऑगस्ट असे तीन महिन्याचे रेशन धान्य त्यांना एकाच वेळी एकत्रित मिळत आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानातून जून, जुलै व ऑगस्टचे तीन महिन्याचे रेशन एकदाच देण्याचा निर्णय घेतला आहे. अतिवृष्टी, पूर परिस्थितीत त्रास होऊ नये म्हणून तीस जूनपर्यंत वाटप पूर्ण करण्याचे वरिष्ठांनी निर्देश दिले आहेत. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या निर्देशानुसार जिल्ह्यातील सर्वच राशन दुकानदारांना निर्देश देण्यात आलेले आहे की जून, जुलै, ऑगस्ट असे तीन महिन्याचे एकंदरीत राशन धान्य राशन कार्ड धारकांना म्हणजे शिधापत्रिका धारकांना देण्यात यावे आणि ही वितरणाची प्रक्रिया तीस जूनपर्यंत वाटप पूर्ण करण्याचे निर्देशसुद्धा वरिष्ठांनी या ठिकाणी दिलेले आहे. राज्यात दरवर्षी पावसाळ्यात अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण होते. यामुळे शिधापत्रिका धारकांना रेशन मिळण्यास अडथळे येतात. यावर्षी अशा त्रासापासून नागरिकांना वाचवण्यासाठी सरकारने ही योजना आखली आहे. राज्यामध्ये दरवर्षी पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण होत असते आणि शिधापत्रिका धारकांना पावसाळ्यामध्ये आपले राशन धान्य आणण्याकरिता खूप त्रास होत असतो. तर यावर्षी शिधापत्रिका धारकांना आपले राशन धान्य आणण्याकरिता पावसाळ्यामध्ये त्रास होऊ नये याकरिता सरकारने ही योजना आखलेली आहे आणि म्हणून जून महिन्यामध्येच येणाऱ्या पुढील दोन महिन्याचे सुद्धा रेशन धान्य रेशन कार्ड धारकांना देण्यात येत आहे. म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट असे तीन महिन्याचे राशन धान्य राशन कार्ड धारकांना देण्यात येत आहे, वितरित केले जात आहे. प्रत्येक शिधापत्रिका धारकाला तीन महिन्याचे धान्य मिळेल. यात गहू, तांदूळ सहा अधिक नऊ आदीचा समावेश असेल. जून महिन्यातच शिधा वाटप केंद्रावरून जुलै आणि ऑगस्टचे धान्यही वाटप करण्याचे निर्देश पुरवठा विभागाकडून देण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांनी वेळेत स्वस्त धान्य दुकानात जाऊन आपले रेशन उचलावे लागणार आहे. तर पहा, प्रत्येक शिधापत्रिका धारकाला या ठिकाणी तीन महिन्याचे राशन धान्य दिले जात आहे. यामध्ये गहू आणि तांदूळ असा समावेश आहे. सहा अधिक नऊ म्हणजेच प्रति सदस्य सहा किलो गहू आणि नऊ किलो तांदूळ या प्रकारे धान्य वितरित केले जात आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून रास्तभाव दुकानदारांना तसे निर्देश देण्यात आलेले आहे. याकरिता शिधाधारकांनी वेळेच्या आत दुकानमध्ये जाऊन आपले रेशन उचलायचे आहे, म्हणजे एकत्रित मिळणारे तीन महिन्याचे रेशन धान्य घ्यावयाचे आहे. तर पहा, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. सर्व शिधापत्रिका धारकांना जास्तीत जास्त माहिती पोहोचावी याकरिता व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि केंद्र सरकारने घेतलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये शिधापत्रिका धारकांना त्रास होऊ नये याकरिता अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी केंद्र सरकारने घेतलेला आहे. आणि तसे निर्देशसुद्धा सरकारकडून देण्यात आलेले आहे की तीस जूनपर्यंत सर्व शिधापत्रिका धारकांना धान्य वितरण करण्यात यावे. मिळालेल्या निर्देशाप्रमाणे धान्य दुकानामध्ये रेशनचे वितरणसुद्धा सुरू झालेले आहे आणि तीन महिन्याचे एकत्रित राशन धान्य सर्व शिधापत्रिका धारकांना वितरित केले जात आहे. अशीच येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता R P S guide YouTube channel subscribe करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.